यानंतर हॉस्पिटलमध्ये जेव्हा पेशंट गेले होते तर जवळजवळ नऊ वाजून एक मिनिटांनी हॉस्पिटलमध्ये पेशंटची एंट्री आहे याच्यामध्ये पेशंटला अठ्ठावीस तारखेला खर तर दोन तारखेला बोलवलं होतं पण हेवी ब्लिडिंग होतंय म्हणून अठ्ठावीस तारखेला पेशंट हा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांशी संपर्क झाला डॉक्टरांशी संपर्क झाल्यानंतर डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये पेशंटला बोलवलं संबंधित स्टाफला सूचना दिल्या की सर्जरीसाठी म्हणजे डिलिव्हरीसाठी आपण ऑपरेशनची तयारी करावी त्या पद्धतीने स्टाफने ऑपरेशनची सुद्धा तयारी केली आणि पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्या अगोदर दहा लाखाची मागणी केली त्या दहा लाखाची मागणी करत असताना पेशंटच्या नातेवाईकांनी आणि हीच गोष्ट पेशंट समोरच घडत होती पेशंटच्या नातेवाईकांनी पतीने सांगितले की आमच्याकडे आता तीन लाख रुपये आहेत तीन लाख रुपये तुम्ही घ्या इतर पैशाची व्यवस्था ही आम्ही दोन ते चार तासामध्ये किंवा उद्यापर्यंत करू यामध्ये संबंधित विभागाला अनेकांनी फोन केले मग मंत्रालयातून फोन गेले काही विभागाकडून गेले पण याची कोणतीही दखल न घेत नऊ वाजून एक मिनिटांनी पेशंटची एंट्री हॉस्पिटलमध्ये दिसतीये अडीच वाजता पेशंट हॉस्पिटलमधून बाहेर पडला आहे तब्बल साडेपाच तास पेशंट हॉस्पिटलमध्ये असताना पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात रक्तश्राव होत असताना सुद्धा कोणतेही प्राथमिक उपचार हॉस्पिटलकडून झालेले नाही डॉक्टरांनी पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं की तुमच्याकडे जे काही औषध असेल हा रक्तश्राव होऊ नये म्हणून यासाठी तुमच्याकडेच काही औषधं असतील किंवा तुमच्या जवळचे जे काही टॅब्लेट असतील ते घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने पेशंटवरती उपचार करा यामध्ये अडीच तासा साडेपाच तासामध्ये हॉस्पिटलनी कुठेही पेशंटवर उपचार केले नाहीत सहकार्य केले नाही या सगळ्या कालावधीमध्ये पेशंटची मानसिकता फार खचून गेली आणि त्याच्यानंतर अडीच वाजता पेशंटच्या नातेवाईकांनी निर्णय घेतला की पेशंटला ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं ससून हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पेशंट एकंदर सगळं वातावरण किंवा एंट्री करत असताना पेशंटची मनाची स्थिती फार हळवी होती मानसिकता खच्चीकरण झालेली होती त्याच्यामुळे हॉस्पिटलमध्ये एंट्री करून पंधरा मिनिटात पेशंट परत बाहेर म्हणजे परिवार पूर्ण बाहेर आला त्यांनी हॉस्पिटलमध्ये कोणत्याही डॉक्टरांना भेटले नाहीत किंवा ओपीडीमध्ये गेले नाहीत त्यानंतर तिथून ते सूर्य हॉस्पिटलमध्ये गेले सूर्य हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांना तातडीने डॉक्टरांनी उपचारासाठी आतमध्ये घेतलं ऑपरेशन म्हणजे डिलिव्हरी केली आणि चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा सूर्य हॉस्पिटलच्या डॉक्टरांकडून त्यांना मिळालं पण ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी पेशंटची झाली पण डिलिव्हरी झाल्यानंतर त्याच्यामध्ये हेवी ब्लडिंग आणि हे खचलेली मानसिकता याच्यानंतर दोन दिवसांनी पेशंटचा मृत्यू झाला